नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये विद्यार्थी व पालकांना नेहमी अपडेट माहिती देत असतो. आजही अशाच एक प्रकारचा महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय जो आहे तो म्हणजे MBBSच्या संदर्भाने असतो. तर आता महाराष्ट्राचे ऑलरेडी दोन MBBS BDSचे राऊंड पूर्ण झालेले आहेत. आता विद्यार्थी व पालक तिसऱ्या राऊंडची वाट पाहत आहेत. परंतु तिसरा राऊंड सुरू होण्यापूर्वी काही प्रक्रिया याच्यामध्ये या राऊंडमध्ये आहे, ती नेमकी काय असणार आहे यासाठी आपण यापूर्वी पण व्हिडिओ पोस्ट केला आहे, पण कदाचित तो जर आपण पाहिला नसेल तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेला नव्हता, त्यांना MBBSला ॲडमिशन घ्यायचं होतं, परंतु ते रिपीटला गेले होते, त्यांनी रजिस्ट्रेशन त्यांचं मिस झालेलं आहे किंवा BDSसाठी प्रवेश पाहिजे, रिपीटची तयारी चालू होती परंतु आता BDS मिळालं तरी घेण्याची इच्छा आहे, अशा मुलांसाठी नव्यानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी ती ओपन होणार आहे. केव्हापासनं? उद्या 9 ऑक्टोबर 2024 ते 13 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान. म्हणजे आज 8 ऑक्टोबर आहे, आपण अगदी एक दिवस प्रायर हा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करतो आहे. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा विचार फक्त MBBS किंवा BDSसाठीच होईल. इतर जे काय कोर्सेस आहे ज्याच्यामध्ये BMS, BHMS, BUMS किंवा अलाइड कोर्सेस आहे यासाठी या रजिस्टर्ड कॅन्डिडेटचा विचार होणार नाही. यांचा केवळ विचार फक्त MBBSची जी काय प्रवेश प्रक्रिया आहे किंवा BDSची जी काय प्रक्रिया आहे इथून पुढे होणारी त्यासाठीच फक्त या विद्यार्थ्यांचा, नव्यानं रजिस्टर्ड होणाऱ्या विद्यार्थ्यांचा विचार होईल. जे ऑलरेडी रजिस्टर्ड विद्यार्थी आहेत ते ग्रुप एसाठी पण इलिजिबल आहेत, ते ग्रुप बीसाठी पण इलिजिबल आहेत, ते ग्रुप सीसाठी सुद्धा इलिजिबल आहेत. त्या विद्यार्थ्यांनी या व्हिडिओचा चुकीचा अर्थ घेऊ नये. त्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे, ते रजिस्ट्रेशन कंटिन्यू पुढे आहे. बरं, दुसरा एक प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये आहे, जे ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत त्यांच्या, की आम्ही यापूर्वी रजिस्ट्रेशन केलं होतं, पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंग केली, आम्हाला कॉलेज मिळालं, आम्ही ॲडमिशन घेतलं, मग दुसऱ्या राऊंडमध्ये परत आम्ही चॉईस फिलिंग केली परंतु आमचं कॉलेज बदललं नाही, नो चेंज आलेलं आहे, मग आम्हाला परत रजिस्ट्रेशन करावं लागेल का? तर याचं उत्तर खूप सोपं आहे, नाही. ज्या मुलाने ऑलरेडी ॲडमिशन घेतलेलं आहे, त्यांनी रिपोर्ट केलेला आहे, तर ते डिरेक्टली तिसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल आहेत. त्यांनी फक्त चॉईस फिलिंग करायची. हा झाला विषय एक. नंबर 2, ज्या विद्यार्थ्यांनी पहिले रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेला होता, पहिल्या राऊंडला MBBSसाठी कॉलेजेस टाकले, ॲडमिशन मिळालं नाही. MBBS म्हणजे BDSसुद्धा त्यामध्ये आलं. MBBS BDSचे कॉलेज भरले, ॲडमिशन मिळालं नाही. मग सेकंड राऊंडला परत कॉलेजेस भरले, मग सेकंड राऊंडला ॲडमिशन मिळालं आणि मग तिथं जाऊन ॲडमिशन घेतलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना परत रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. बऱ्याचदा खूप सारे रुमर्स मार्केटमध्ये फिरतायत, दोन राऊंड झाले, आता तिसऱ्या राऊंडला जायचं तर हे ॲडमिशन कॅन्सल करावं लागेल, मग नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल, मग नवीन रजिस्ट्रेशन केल्यावर तिसऱ्या राऊंडला जाता येईल, असं अजिबात नाही. तुम्ही ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे तरी तुम्हाला तिसऱ्या राऊंडसाठी जाता येईल, नवीन रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही. मग नवीन रजिस्ट्रेशन कुणाला करायचं आहे, कोण विद्यार्थी असेल की त्याला नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल? तर पहिला विद्यार्थी ज्यांनी यापूर्वी महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भागच घेतला नाही, रजिस्ट्रेशनच केलं नाही, असे विद्यार्थी. दुसरे, ज्यांनी पहिल्या राऊंडला MBBS घेतलं किंवा BDS घेतलं, रिपोर्ट केलेला, सेकंड राऊंडला परत BDSची चॉईस फिलिंग केली किंवा MBBSची केली आणि दूरचं कॉलेज मिळालं आणि मग आता तिथं जाऊन त्यांनी रिपोर्ट केलेला नाही किंवा त्यांनी ते रिपोर्ट न केल्यामुळं पहिलं तर त्याचं अपग्रेड झाल्यामुळं निघून गेलेलं होतं आणि सेकंड राऊंडला त्याने रिपोर्टिंग केलेलं नाही, अशा मुलांना नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. हा एक भाग. दुसरा भाग, पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं, फ्री एक्झिट घेतली, सेकंड राऊंडला ॲडमिशन मिळालं, जाऊन ॲडमिशन घेतलं, परंतु त्यांनी ते कॅन्सल केलं आहे कुठल्याही कारणास्तव किंवा तो ॲडमिशनला गेला, त्या ठिकाणी त्याची कागदपत्र पाहिजे त्या स्वरूपात उपलब्ध नव्हती, म्हणून त्याचं ॲडमिशन जर कॅन्सल झालं असेल तर अशा विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. थोडक्यात ज्यांनी पूर्वी रजिस्ट्रेशन केलं नाही असे विद्यार्थी आणि ज्यांनी ॲडमिशन घेऊन कॅन्सल केलं आहे असे विद्यार्थी यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. दिनांक 9 ऑक्टोबर 2024 ते 13 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान. हे रजिस्टर्ड झालेले विद्यार्थी आणि पूर्वी रजिस्टर्ड असलेले विद्यार्थी यांची कॉमन मेरिट लिस्ट ही 14 ऑक्टोबरला CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध होईल. 15 ऑक्टोबरला एकूण ज्या काही जागा उपलब्ध आहेत तिसऱ्या राऊंडसाठी, मग त्या नवीन आलेल्या गव्हर्नमेंट MBBSच्या पण असतील, जुने जे काही MBBSचे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत त्यांच्यासुद्धा असतील आणि जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत त्यांच्यासुद्धा सीट्स असतील. याची एकत्रित यादी MBBS BDSची दोन्हीचीसुद्धा 15 ऑक्टोबरला जाहीर होईल आणि 15 ऑक्टोबरपासून 17 ऑक्टोबरपर्यंत तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया होणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचा जो वारंवार प्रश्न येतो की आम्हाला ॲडमिशन मिळालेलं नाही आहे तर तिसरा राऊंड कधी सुरू होणार चॉईस फिलिंग प्रक्रिया, तर 15 ऑक्टोबरपासून 17 ऑक्टोबरपर्यंत, किंवा ज्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करून प्रक्रियेत यायचं आहे अशा मुलांसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया केव्हा सुरू होईल, तर ती होईल 15 ऑक्टोबरपासून 17 ऑक्टोबरपर्यंत. ज्या मुलांना रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, नवीन असतील तर त्यांची डेट 9 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर आणि चॉईस फिलिंगची प्रक्रिया 15 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरच्या दरम्यान होईल. या प्रक्रियेत भाग घेणाऱ्या मुलांचा राऊंड हा 19 ऑक्टोबरला जाहीर होईल आणि या मुलांना रिपोर्टिंगसाठी 20 ऑक्टोबरपासून 23 ऑक्टोबरपर्यंत वेळ मिळालेला आहे. यांनी संबंधित कॉलेजला जाऊन जे तर रिपोर्टिंग करायचं आहे. सो अगदी महत्त्वाचा विषय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे.
बऱ्याचदा नवीन पुढच्या राऊंडला जायचं तर आधी घेतलेलं ॲडमिशन कॅन्सल करून पुढं जायचं का, अशा संदर्भातले बरेचसे प्रश्न होते. कृपया आधी हातात घेतलेलं ॲडमिशन कॅन्सल करण्याची कुठलीही आवश्यकता नाही आहे. ते हातात ठेवून तुम्हाला पुढं जाता येईल. अर्थात तुम्ही फक्त स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला नसावा. ठीक आहे. आता अजून काही महत्त्वाचे नियम होते, ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. Prescribed last date to resign the seat without penalty. Any cancellation after this date will lead to penalty as per the clause 16 of information brochure. कोणत्याही कारणास्तव ॲडमिशन कॅन्सल करायचं असेल तर त्याची तारीख दिलेली आहे 23 ऑक्टोबर. परंतु ही तारीख तुम्ही इग्नोर करा, या तारखेशी तुमचा काही संबंध नाही आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये जे मिळालेलं कॉलेज आहे ते तुमचं अंतिम आहे, ते त्या ठिकाणी तुमचा प्रवास संपणार आहे. त्यामुळं चॉईस फिलिंग करताना सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक करा, जेणेकरून मिळालेलं कॉलेज तुम्हाला घ्यावं लागणार आहे. याची विचारपूर्वक तुम्ही विचारणा करून विचारपूर्वक हे कॉलेज भरायचे. आता या तिसऱ्या राऊंडमध्ये जे काही कॉलेजेस आलेले आहेत किंवा जे काही नवीन इंटेक जी कॅपॅसिटी वाढलेली आहे, त्याचा अनेक विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. अर्थात तुम्ही चॉईस फिलिंग काळजीपूर्वक करा. ऑलरेडी जे आपले एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत महाराष्ट्रातले, त्यामध्ये काही सीट्स आपल्याला उपलब्ध होतील, प्लस नवीन आलेले कॉलेजेस, असे बरेचसे सीट्स वाढतील. आत्तापर्यंत पहिल्या राऊंडला ज्यांनी रिपोर्ट केला त्यांचं जवळजवळ 99% मुलांचं नो चेंज आलेलं होतं. त्या मुलांचे कॉलेज अपग्रेड होऊ शकतात, त्यांचे कॉलेज चेंज होऊ शकतात. सेमीचे जे टॉपच्या कॉलेजेसला बसलेले आहेत सध्या, ते अपग्रेड होऊन गव्हर्नमेंटला जाऊ शकतात. ज्यांना सेमी मिळालेलं आहे ते, आणि ज्यांना काहीच मिळालेलं नाही त्यांना कुठेतरी सेमी मिळू शकतं. ज्यांनी ऑलरेडी सेमी घेतलं आहे, रिजनेबल स्कोअर होता त्यांचं, वरचं सेमीचं त्यांना कॉलेज अपग्रेड होऊ शकतं. त्यामुळं हा तिसरा राऊंड बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आहे. आता या तिन्ही राऊंडमध्ये ज्यांना कॉलेज मिळालेलं नसेल ते मुलं डायरेक्टली चौथ्या राऊंडसाठी सुद्धा पात्र असतील. त्यासाठी परत काही नवीन रजिस्ट्रेशन वगैरे होणार नाही. सो ज्या ज्या मुलांना या प्रक्रियेत जायचं असेल त्यांनी या सूचनांचं पालन करावं आणि या सूचना ज्या दिल्या आहेत त्या फॉलो कराव्यात. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.